बोला.
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक दोन मिनिटं सगळे प्लीज.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आहे आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात, हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेलं होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, सीडीआर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा. आणि अध्यक्ष महोदय, जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मतदार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय.
अखेर विधानसभेमध्ये बीड जिल्ह्यातील आमदार Sandeep Kshirsagar यांनी ढळढळीत वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं आणि त्यांना अटक करण्याचीही मागणी केली. कदाचित हा पहिला असा आमदार असेल ज्यांनी वाल्मिक कराडचं ढळढळीत नाव घेऊन सांगितलं त्याला अटक करा. आत्तापर्यंत बरीचशी लोक वाल्मिक कराडचं नाव घेण्यामध्ये घाबरत होते, पण Sandeep Kshirsagar या आमदारांनी वाल्मिक कराडांचं नाव घेऊन स्पष्टच केलं, संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे असं ते म्हणाले. सरपंच संतोष यांची हत्या होऊन पाच सहा दिवस होऊन गेले तरी देखील चार आरोपी अजून फरार आहेत. पोलिसांनी जर ठरवलं तर एका दिवसामध्ये पोलीस त्यांना पकडू शकतो, मग अजूनही पोलिसांच्या ते ताब्यात कसं काय आलं नाही? याशिवाय पोलिसांचा देखील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये हात होता, कारण की एक सीसीटीव्ही viral झालाय, त्यामध्ये सुदर्शन घोले, केज तालुक्यातील पी एस I Rajesh Patil या दोघांनीही सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस अगोदर हॉटेलमध्ये मीटिंग केली होती. याचा अर्थ क्लिअर होतोय, सुदर्शन घुले यांनी P S I Rajesh Patil यांना हाताशी घेऊन संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली. जर सुदर्शन घुले, विष्णू साठे, वाल्मिक कराड या तिघांचेही कॉल रेकॉर्ड काढले तर कदाचित त्याच्यामध्ये काही पुरावे आढळतील, असं देखील Sandeep Kshirsagar म्हणाले. मित्रांनो, हा विषय खूप गंभीर आहे. आज एका सर्वसाधारण जनतेतील सरपंचाची निर्घृणपणे हत्या केली. ते एवढ्या भयंकर प्रकारे करण्यात आली होती, त्यांच्या डोळ्यामध्ये तारा घोपसलेल्या होत्या, अंगावरती लघुशंका करण्यात आली. मग अशा आरोपींना फाशी नाही तर त्यांच्यासारखी शिक्षा द्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची हत्या केली त्याचप्रमाणे आरोपींना देखील शिक्षा द्यायला पाहिजे. जर आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं तर कदाचित एक ते दोन वर्षाची शिक्षा होऊन त्यांना पुन्हा बेलवरती सोडण्यात येईल. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून प्रत्येकाने याबद्दल आवाज उठवला पाहिजे. आज ही वेळ त्यांच्यावरती आली, कदाचित ही वेळ आपल्यावर येईल, त्यावेळेस आपल्या पाठीमागं उभं राहणारा कोणी नसेल. आज जर आपण या घटनांचा विरोध केला नाही तर उद्या सांगू शकत नाही काय होईल. त्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी आरोपी असतील, जे कोणी मास्टर माइंड असेल, त्यांना फक्त जेलच नाही तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सर्वांनी या व्हिडिओमध्ये hashtag justice for Santosh Deshmukh एवढी एक नक्की कमेंट करा, जेणेकरून आपला हॅशटॅग महाराष्ट्रामध्ये viral होईल आणि त्यांना न्याय मिळण्यामध्ये थोडा सपोर्ट होईल.